आपले पंतप्रधान Narendra Modi जी बोलू शकतात तीन भाषा, पण असे कोणते पीएम होते जे सर्वात जास्त भाषा बोलू शकत होते? चला सांगतो NakkiStoryKay. आपल्या 14 पीएम मधून 6 पीएम असे होते ज्यांना फक्त 2 भाषा बोलता यायच्या. त्यातले 5 3 भाषा बोलू शकत होते, ज्यात नेहरूजी, अटलजी आणि शास्त्रीजींची तिसरी भाषा होती उर्दू आणि देवेगौडाजींची भाषा होती कन्नड. त्यात मनमोहन सिंगजी 4 भाषा बोलू शकत होते, पंजाबी, इंग्लिश, हिंदी, उर्दू. 2 असे पीएम्स आहेत जे इंग्लिशच्या ऐवजी अजून काही फॉरेन भाषा बोलू शकत होते, जसे की इंदिरा गांधी 6 भाषा बोलू शकत होत्या, इंग्लिश, फ्रेंच, जर्मन, पंजाबी, बंगाली आणि हिंदी. पण सर्वात जास्त भाषा बोलणारे भारतीय पीएम होते PV Narasimha Rao. Narasimha Raoji बोलायचे 17 भाषा, 11 इंडियन आणि 6 फॉरेनच्या भाषा. आणि हे एकमेव असे prime minister होते जे अडॉप्टेड होते. तर कॉमेंट्समध्ये आम्हाला सांगा की तुम्ही किती भाषा बोलू शकता आणि शेअर करा ही व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर आणि त्यांना पण कळू द्या की NakkiStoryKay.